ज्ञानदिप पुरस्कृत उपक्रमांचा वार शनिवार अंतर्गत प्रश्नमंजुषा क्रमांक 9, एक शैक्षणिक उपक्रम दर शनिवारी, दिनांक 13 सप्टेंबर 2025. खानदेशाची कवयित्री म्हणून कोणास ओळखले जाते?
बहिणाबाई चौधरी.
बरोबर. महाराष्ट्राला एकूण किती लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे?
720 किलोमीटर.
बरोबर. मराठी भाषेचे लेखन कोणत्या लिपीमध्ये केले जाते?
देवनागरी लिपी.
छान. जगातील सर्वात मोठ्या नदीचे नाव काय?
अमेझॉन नदी.
बरोबर. सर्वप्रथम कागदाचा शोध कोणत्या देशात लागला?
चीन.
बरोबर. जायकवाडी धरण कोणत्या नावाने ओळखले जाते?
नाथसागर धरण.
बरोबर. ग्रामगीता हा काव्यसंग्रह कोणी रचला आहे?
संत तुकडोजी महाराज.
बरोबर. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो?
17 सप्टेंबर.
बरोबर. भारताची मध्यवर्ती बँक कोणती?
RBI bank.
बरोबर. पृथ्वीला सूर्याभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यास किती वेळ लागतो?
365 दिवस.
बरोबर. भांगडा हे नृत्य कोणत्या राज्यात केले जाते?
पंजाब राज्य.
बरोबर. ए मेरे वतन के लोगो या गीताचे लेखक कोण?
कवी प्रदीप.
बरोबर. सर्वात मोठा ग्रह कोणता?
गुरुग्रह.
बरोबर. भारताचे पहिले पंतप्रधान कोण?
पंडित जवाहरलाल नेहरू.
बरोबर. झोंबी या कादंबरीचे लेखक कोण?
आनंद यादव.
बरोबर. सत्यशोधक समाज ज्याची स्थापना कोणी केली?
महात्मा फुले.
बरोबर. कळसुबाई हे उंच शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे?
अहमदनगर.
बरोबर. भारताचा प्रथम नागरिक कोण असतो?
राष्ट्रपती.
राष्ट्रीय साक्षरता दिवस कधी साजरा केला जातो?
8 सप्टेंबर.
बरोबर. भारताचे पहिले राष्ट्रपती कोण?
डॉक्टर राजेंद्र प्रसाद.
छान.
आम्ही ज्योतिबाचे मुलं.